नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड, आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यातील या पाच जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार तीनशे छेचाळीस शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या पाच जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. या संदर्भात हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो जी आर प्रकाशित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, कोणत्या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आली आहे आणि मित्रांनो एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, राज्यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि मित्रांनो सोलापूर जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो जी आर प्रकाशित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. अतिवृष्टी पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि मित्रांनो छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी पाऊस, अतिवृष्टी यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आणि मित्रांनो, पहिल्या टप्प्यात या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, पहिला जिल्हा नागपूर जिल्ह्यातील सात हजार चारशे एकावन्न शेतकऱ्यांसाठी तीन कोटी ब्याण्णव लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, वर्धा जिल्ह्यातील तीन हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांसाठी दोन कोटी तीस लाख सदुसष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, तिसरा जिल्हा बघा, चंद्रपूर जिल्ह्यातील अकरा हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांसाठी सात कोटी तेहतीस लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, चौथा जिल्हा बघा, हिंगोली जिल्ह्यातील तीनशे पंच्याण्णव शेतकऱ्यांसाठी अठरा लाख अठ्ठावीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील पाच हजार नऊशे दहा शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ कोटी एकोण ऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे एकूण राज्यातील या पाच जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार तीनशे छेचाळीस शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार रुपयांची नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या पाच जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम प्रति हेक्टर सत्तावीस हजार पाचशे रुपये प्रमाणे सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही देखील या पाच जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.